दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्रातील तमाम विठ्ठल भक्तांची प्रतीक्षा आता संपली आहे. तिरुपती बालाजीप्रमाणेच अगदी दिलेल्या वेळेत टोकन पद्धतीनं आता विठुरायाचं दर्शन आपल्याला घेता येणार आहे. पंढरपूर विठ्ठल मंदिरामध्ये टोकन पद्धतीनं दर्शन घेण्याच्या प्रणालीला सुरुवात करण्यात आली आहे. विठ्ठलाचं टोकन दर्शन प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आलं असून सकाळी दहा ते अकरा या एक तासाच्या पहिल्या स्लॉटमध्ये दोनशे भाविकांनी रविवारी विठुरायाचं दर्शन घेतलं. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी प्रथम भाविकांच्या टोकन दर्शनाचं स्कॅन करून त्यांना प्रवेश दिला. प्रथम येणाऱ्या दहा भाविकांना मंदिर समितीच्या वतीनं पुष्पवृष्टीही करण्यात आली. त्यामुळे भाविकांना आता दिलेल्या वेळेमध्ये सहज आणि सुलभरित्या एक तासामध्ये दर्शन घेता येणार आहे. इतर वेळी विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगेमध्ये तीन तासांपर्यंत वेळ लागत होता, तर आषाढी यात्रा काळामध्ये तीस तासापर्यंत भाविकांना उभं राहून माऊलीच्या दर्शनाची प्रतीक्षा करावी लागत होती. मात्र हीच वेळ आता टोकन दर्शनामुळे एक तासावर आली आहे. दरम्यान या टोकन प्रणाली कायम ठेवण्याची मागणी भाविकांकडून केली जाते आहे. यावर मंदिर समितीकडूनही सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.